उमेदवार माननीय धनाजी रामचंद्र सेनापतीकर यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर, गॅस सिलेंडर.
सो वीस तारखेला वि- विधानसभा निवडणूक चुनाव प्रचार कसा आहे सर?
प्रचार आम्ही अ, तो टोटल पूर्ण तालुक्यामध्ये घर टू घर प्रचार चालू केलेला आहे आणि एकंदरीत पक्षाला ज्या पद्धतीनं आम्हाला मतदान करायचं आहे त्या पद्धतीनं आमचं नियोजन चालू आहे की आमचा पक्षाचा जो अजेंडा आहे किंवा पक्षाचे काही अ, लोकांसाठी काय करता येईल हे जे अजेंडा आहे मी लोकांसोबत पोचवण्याचं काम आहे मी या माध्यमातून करतो आहे, पक्षाच्या माध्यमातून, प्रचाराच्या माध्यमातून.
मतदारांनी तुमच्या पक्षाला मतदान का करावं सर?
यासाठी करावं की मुळात एक दोन तीन मुद्दे महत्त्वाचे आहेत आमच्या पक्षाचे. एक म्हणजे ओबीसी आरक्षण. ओबीसी आरक्षण जे आता ओबीसींच्या आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो मुळात बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी आरक्षण दिलं होतं ओबीसींना. त्या आरक्षणामध्ये मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण यामध्ये वाद चालू आहे आणि ह्या वाद असल्यामुळं याचं जर काही अ, त्यातून काय जे इफेक्ट निघणार आहे तो इफेक्ट हा ओबीसींचा आणि मराठा समाज होणार आहे आणि ह्यातनं काहीतरी मार्ग काढायचा असेल तर फक्त तो वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून निघू शकतो आहे. यासाठी आम्ही अ, आमचा हा मुद्दा एक आमचा म- ह्या इलेक्शनचा आहे. दुसरी गोष्ट, जे या आता राज्यामध्ये कामगार असेल किंवा महिला असतील, आता महिलांचं पण अन्यायाचं म्हणजे प्रकरण आता वाढत चालत आहे या राज्यामध्ये आणि यासाठी वंचितची भूमिका ठोस आहे. त्याचबरोबर कामगार आणि शिक्षणाचा दर्जा, शिक्षणामध्ये आपल्याला आता तुम्ही बघितला तर शिक्षणामध्ये लोक शिक्षणामध्ये जे काही खर्च करायला लागणार आहे तो खर्च कमी करून जे लो- शिष्यवृत्ती आहे हे आहे ते सगळं बंद करायचं चालू आहे आणि त्यामुळे जे मागासवर्गीय आहे, एस सी एस टीचे जे किंवा मा- जे जी माणसं आहेत आपले आदिवासी जमातीची माणसं आहेत, आदिवासी, यांना कुठेतरी त्यांनी टार्गेट करण्याचं काम आहे. या समाजाला कुठेतरी शिक्षणापासून बाजूला नेण्याचं काम हे भाजप सरकार करायला लागले. हे महाविकास आघाडी पण असून पण ती पण लक्ष देत नाही आणि त्यामुळे वंचितनं या लोकांसाठी काहीतरी करायचं असं ठरवलं आहे.
तुमच्या विजयासाठी श्रीरक्षा काय?
काय म्हटलं?
तुमच्या विजयासाठी श्रीरक्षा काय? पॉझिटिव्ह पॉईंट्स घेतो.
पॉझिटिव्ह
पॉझिटिव्ह पॉईंट म्हणजे एक म्हणजे आता इथं अ, आपल्या वंचितसाठी अ, मागासवर्गीय जे स- मतदान आहे, अनुसूचित जातीचं मतदान, ते या तालुक्यामध्ये पंचेचाळीस हजार आहे. राहिला प्रश्न मुस्लिम वोटिंगचा, मुस्लिम वोटर हे आताच्या घडीला इथं अ, त्यांचा मुस्लिम जे आपला अ, हसन मुश्रीफ साहेब आहेत त्यांचे त्यांनी भाजपमध्ये असल्यामुळं ते वोटिंग आपल्याला होऊ शकतं आहे, मुस्लिम वोटिंग. त्याचबरोबर या दोघांच्यावर जे नाराज आहेत ते नाराज बी आपल्याला वंचितसाठी मतदान एक अ, म्हणजे चांगली गोष्ट आहे, म्हणजे आपल्याला गप्प पडू शकते.
आपण जिंकू असं किती विश्वास आहे?
जिंकू याच्यापेक्षा आम्ही लढतो हे महत्त्वाचं आहे, कारण ते दो दोन उमेदवार आहेत, एक म्हणजे मंत्री आहेत, दुसरं आहे ते यापूर्वी लढलेले आहेत आणि ते आर्थिक आणि ह्याच्यामध्ये ताक ताकदी नाहीत, तरी पण आम्ही वंचित म्हणून सर्व समाजात लढ लढण्याचा आम्ही ध्येय आहे ते आम्ही लढत आहोत.
कागल विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी तुम्ही काय सांगाल?
कागल विधानसभा मतदारसंघांना आम्ही एवढंच सांगू सांगू इच्छितो की तुम्ही पैसे किंवा अ, जे सध्या स- सत्ताधारी आहेत यांचा न विचार करता या या म- तालुक्यामध्ये किंवा या राज्यामध्ये वंचित बहुजन प- पक्ष असा आहे की तो सर्व सर्व घटकांना घेऊन काम करणार आहे. ओबीसी असतील, एस सी असतील, एस टी असतील किंवा मराठा समाज असेल, या सगळ्यांना घेऊन काम करणारा हा पक्ष आहे. त्यांनी या पक्षाला मतदान करावं आणि त्यांना सहकार्य करावं, हेच मी या निमित्ताने सांगू इच्छितो. कागल क्षेत्र में अभी बहुत काम बाकी है, जैसे कि अभी रास्ते अ, ठीक से बने नहीं है, अ, नालियाँ अभी ठीक से बनी नहीं है, अ, उसमें से जो अभी लोगों का यहाँ बिजली की अभी पू- पूर्ति अ, सही सही नहीं हो रही है. जो पोल तो है लेकिन बिजली नहीं मिलती लोगों को. ये कुछ अभी बाकी काम है. आमदार तो बोलते हैं अभी सात हज़ार का काम किया, सात हज़ार कोटी का काम किया, लेकिन अ, उसमें से कितना काम ठीक हुआ ये अभी हमें भी मालूम नहीं है, क्योंकि कैसा है, जो काम सात हज़ार कोटी का अगर काम हुआ हुआ है तो ये तो ये लंदन जैसा है कि या अम, अमेरिका जैसा काम होना चाहिए ये सात हज़ार कर, करोड़ में, तो वो तो लगता नहीं है सर. मी मतदारांना या निमित्तानं सांगू इच्छितो, वंचित बहुजन आघाडीचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर, पा- त्याचा अनुक्रमांक आहे पाच. तुम्ही या निमित्तानं अ, पाच नंबरला बटन दाबून या वंचित बहुजन आघाडीला मतदान करावं आणि आपला या पक्षाला जिंकवावं, एवढीच मी या निमित्तानं आपल्याला अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम, जय शिवराय.